तर निर्णय देत नाही, काय करायचे ते करा असं नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाला सांगावं असा सल्ला प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. नार्वेकर निर्णय देत नाहीत हे चुकीचं आहे, मात्र विधानसभा अध्यक्ष म्हणून नार्वेकर सुप्रीम कोर्टाच्या कक्षेत येत नाहीत. सुप्रीम कोर्ट विधानसभा अध्यक्षांना स्वतःच्या ताब्यात घेऊ बघतंय, त्यामुळे नार्वेकरांनी शिवसेना अपात्रता प्रकरणी मी निर्णय देत नाही म्हणून सांगून टाकावं असा सल्ला आंबेडकरांनी दिलाय.
त्यांनी सरळ म्हणा मी निर्णय नाही देत, काय करायचं असेल ते करा. कायद्याचं राज्य चाललं पाहिजे हे बरोबर आहे. राहुल नार्वेकर निर्णय देत नाही हे अत्यंत चुकीचं आहे हे मी मान्य करतोय, परंतु राहुल नार्वेकर स्पीकर म्हणून सुप्रीम कोर्टाच्या अंडर नाहीत. तेव्हा सुप्रीम कोर्ट जे स्पीकरला स्वतःच्या ताब्यामध्ये घ्यायला बघतंय, या निमित्ताने स्पीकर म्हणून राहुल नार्वेकर यांनी सांगितलं पाहिजे मी देणार नाही, मला जेव्हा द्यायचं आहे तेव्हा मी.